लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की जीवा हा नंदिनीच्या हातात आनंद निवासची चावी देतो आणि बोलतो, तुझा श्वास तुझा सुख आणि तुझा आनंद निवास. तेव्हा नंदिनी बोलते, माझं नाही, आपला आनंद निवास. हे पाहायला मिळतं की दुसरीकडे पार्थ हा किचनमध्ये आलेला असतो आणि त्याला गॅस स्टोवचा वास येतो. तेव्हा तो बोलतो की गॅस कोणीतरी चालू ठेवून गेला आहे, कोणी लाईट किंवा काही केलं असतं तर भरलं मोठं स्फो स्फोटक झालं असतं. तेव्हा काव्या येते, माझ्याच हातनं चालू राहिले असेल. तेव्हा पार्थ बोलतो, काय चाललं आहे तुमच्या मनात, काही कळेल का? तेव्हा काव्या बोलते की काही नाही. आणि पार्थ हा खूप विचार करतो. तर पुढे पाहायला मिळेल की लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काय होणार ते. आणि पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.